सेनगाव तालुक्यातील वलाना ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तयार करण्यात आली आहे.
सेनगाव तालुक्यातील वलाना ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तयार करण्यात आली आहे. एक मे MAHARASHTRA दिवस आणि कामगार दिवस यांचं औचित्य साधून ग्रामपंचायत माध्यमातून गावातील मुलांच्या हितासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी सरपंच डॉक्टर देवानंद गोरे, उपसरपंच ग्रामसेवक नामदेव गाढवे, बायफ संस्था अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य यांनी विशेष लक्ष घालून गावातील विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेचं आयोजन केलं, जेणेकरून या अभ्यासिकेकडनं बोलाना गावाचे नाव रोशन व्हावं या उद्देशानं सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य, बायफ संस्था अध्यक्ष यांनी या अभ्यासिकेचे आयोजन केले. गावामधनं त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी महादेव हारण, सेनगाव, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.